तत्कालीन पालकमंत्री आणि आताचे भावी पालकमंत्री म्हणून स्वप्न बनणारे या दोन झालं सर्व पक्षीय विविध संघटना सामाजिक संघटनेचे लोक वारंवार या नगरपालिका आताचे जिल्हाधिकारी म्हणजे केंद्र ओपन न करता प्रत्यक्षात रस्ते होऊ दिले नाही आणि अतिशय झालेलं राजकारण या शहरवासियांना व्यसित करण्याचं मुख्यमंत्री ज्यांनी शहरामध्ये भले मोठे होर्डिंग लावले की धाराशिव शहर भगवतो एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले परंतु पाच हजार कोटी अनेक अपघात झालेले आहेत एक युवकाचे या खड्ड्यामध्ये पुढे मृत्यू देखील झाला होता मी आपल्याला अवगत करू इच्छितो की हा मोर्चा धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान अंतर्गत नगरपालिकेला जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले दे। त्यामध्ये धाराशिव शहरामध्ये एकोणसाठ रस्ते होते त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की एकशे चाळीस कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये दे आठ टाकलेली शासन आहे ती सात दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे निविदा प्रक्रिया राबवून नव्वद दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याणव्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं परंतु नगरपालिकेने तब्बल नऊ महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्याची अव अवस्था फार वाईट झालेली आहे अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत गायबंदी झालेत एक युवकाचा दे मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे आम्ही वारंवार धाराशिव शहरवाशियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही आज धाराशिव शहरवाशियाच्या वतीनं आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं आणि आज तसं म्हणतात नाक दाबलं की तोंड उघडतंय कशी झाली आणि जी निविदा प्रक्रिया नऊ महिन्याला रखडली होती आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी लेखी आश्वासन दिलंय की अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते आहेत एकोणसाठ डी पी रोड प्रत्यक्षात त्याची कामं चालू होती जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा दि मिळेल आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत त्यांनी शहरामध्ये बडे भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलत आहे धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं त्याच्या सात दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन नव्वद दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवत आहे यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नरपोटेस्ट करावी नरपोटेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे सत्ताधारी आमदार राणा कोण दादा आहे का कोणाला कोणत्या जाऊ हे सांगतील आणि सगळ्या जनतेला कळ की ही रस्ते कोण आरोवलेत त्याच्यामुळं आम्ही मान्य अधिकाऱ्यांची नारको टेस्ट करावी मी या ठिकाणी मागणी केली होती परंतु आज धाराशिव शहरवाशाने या ठिकाणी रास्ता रोख आंदोलन केलं त्याचं फलित करून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलं आहे येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षमध्ये चालू होते